नीम करोरी महाराज प्रसन्न चेअरमन संपत पांडुरंग पाटील पाडळेवाडी. 5ला A3 television services Shirala MIDC आणि 6ला मॅनेजर स्वरूपांना पाटील. असा सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. निकाल द्या पंच. 5चा 6 वळवा, वेळ लावू नका. 6 वळवा दीपक भाऊ, 6 वळवा. कॉन्फिडन्स न हात वर करायचा, कॉन्फिडन्स न दुचमटायचं नाही, लक्षात घ्या. परत एकदा निकाल द्या. एकदा हात वर करतात, एकदा बोट कमी जास्त. हा कसा आहे मामाचा हात, असा निकाल आला पाहिजे. गट क्रमांक 5चा निकाल, निकाल आणि निकाल. 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न तेजा वायर फॅन्स क्लब भटवाडी.